प्रणाम. मुंबईमध्ये आता उत्तर मुंबई, उत्तर म्हणजे नावं घेतली तर कळेल तुम्हाला. पियुष गोयल, भूषण पाटील, वर्षा गायकवाड, उज्ज्वल निकम, अनिल देसाई, राहुल शेवाळे, संजय पाटील, मिहीर कोटेचा, अरविंद सावंत, यामिनी जाधव, या ज्या लढती आहेत पाच, त्याच्यापेक्षा वेगळी लढत, थोडीशी मला असं वाटतं टफ लढत ही उत्तर पश्चिम मुंबईमध्ये अमोल कीर्तीकर आणि रवींद्र वायकर यांच्यामध्ये होईल असं मला वाटतं. ओव्हरऑल महायुतीचा वातावरण आहे, पगडा आहे, प्रभाव आहे आणि असं उत्तर पश्चिम मुंबई हा शिवसेनेचा मुळामध्ये. गेल्या वेळेला ह्याचेच वडील गजानन कीर्तीकर हे तिथून निवडून आलेले होते. पण कीर्तीकर गजानन यांचा प्रॉब्लेम असा झाला की एक तर त्यांना दोन संसार सांभाळावे लागतात. जास्त तपशील नका विचारू, एक पुण्यात एक मुंबईत. दुसरी गोष्ट अशी की ते थकलेत आता. म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या शब्दात सांगायचं तर ते द्राक्षाचे रुद्राक्ष झाले, त्या कॅटेगरीत गेलेले आहेत. त्यामुळे ते काही खरं त्यांनी लढणं योग्य पण नव्हतं, पण तरी ते शेवटपर्यंत किचकिच करत होते एकनाथ शिंदेना की मला तिकीट द्या, मला तिकीट द्या. इथपर्यंत झालं की तुमचा मुलगा हो, त्याला तरी घेऊन या, मग तुम्ही त्याला आणता येत नाही, अरे आम्ही त्याला तिकीट देतो, इथपर्यंत ऑफर होत्या. अमोल कीर्तीकरला याचं पण तिकीट शिंदे गटाचं मिळालं असतं, तो जर आला असता त्यावेळेला तर गजानन कीर्तीकरांच्या जागी त्याचं उबाठात तिकीट नक्की होतं. त्याला काय दुर्बुद्धी ते मला कदा नुपजो नारायणा, विनाशकाले विपरीत बुद्धी, ही सगळ्या गोष्टी आठवतात बघा. त्या अमोल कीर्तीकरला हंड्रेड पर्सेंट तिकीट होतं शिंदे गटाकडून, ही चर्चाच झाली नसती, रवींद्र वायकरचं नावच आलं नसतं. पण काय दुर्बुद्धी त्याला झाली माहित नाही, पण तरी तो टफ फाईट देण्यापर्यंत जाईल असा माझा अंदाज आहे. म्हणजे वायकरांच्या तोंडाला फेस आणेल तो. याचं कारण काय माहिती आहे की बेसिकली कसं आहे की अमोल कीर्तीकर जसा खिचडीच्या खड्ड्यात पडलाय, खिचडीच्या भांड्यात पडलाय, खिचडी भ्रष्टाचारात आहे. खरं म्हणजे त्याला उचलायचंच होतं, पण आता कसं आहे की सध्या धीरे चलो रे, धीरे धीरे चलना बाबू असं चाललंय थोडंसं. लगेच ज्यांना उचलायचंय त्यांना लगेच उचलत नाहीये, निवडणुकीनंतर उचलणार आहेत, अगदी आदित्यपासून उद्धव ठाकरेंपासून सगळ्यांना उचलणार आहेत, ही बातमी आहे. अजून काही कन्फर्मेशन नाही माझ्याकडे, म्हणून मी जास्त बोलत नाहीये त्याच्यावर. पण कसं आहे ना की अमोल कीर्तीकर आणि रवींद्र वायकर हे दोघेही भ्रष्टाचारी म्हणूनच प्रसिद्ध आहेत. रवींद्र वायकर हा खरं म्हणजे उद्धव ठाकरेंचा पार्टनर, म्हणजे एकोणीस बंगल्यामध्ये वहिनी पण पार्टनर आहेत, दोघांच्या पत्नी पण. एकूणच रवींद्र वायकर म्हणजे अनिल परबची आणखीन भ्रष्ट आवृत्ती.
त्यामुळे बरं, बदनाम कुणी केलंय? भाजपवाल्यांनीच केलंय ना. रवींद्र वायकर, मला संजय म्हणाला होता की हा एक पुढल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये जेलमध्ये जातो की बघ. मग नंतर मला म्हणाला तो तो पुढल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये भाजप किंवा शिवसेनेत जातो की नाही बघ. तो गेला शिवसेनेमध्ये रवींद्र वायकर. पण पुरुषस्य भाग्यम म्हणतात ते बघा कसं असतं की ज्याला जेलमध्ये टाकणार असं वाटत होतं तो चक्क खासदारकीचा उमेदवार झाला. विथ ऑल, म्हणजे कसं आहे ना की खिचडीमुळे अमोल कीर्तीकरचा शर्ट जो आहे त्याच्यावर डाग पडले, पण किरीट सोमय्यांनी जे आरोप केलेत रवींद्र वायकरच्या संदर्भात, ईडी पासून सगळ्यांचे जे काय रिपोर्ट्स आलेले आहेत त्याच्यामुळे केवळ शर्ट नव्हे, या तुमच्या रवींद्र वायकरची पॅन्ट, शर्ट, टोपी, अंडरवेअर, लंगोट, काय जे आहे बनियान, हे सगळंच डागाळलेलं आहे. दोन डागी उमेदवारांमध्ये किंवा दोन भ्रष्ट उमेदवारांमध्ये लढाईमध्ये कोण कमी भ्रष्ट आहे आणि कोण अधिक भ्रष्ट आहे याची तुलना जर मतदारांनी करायला सुरुवात केली तर मग अमोल कीर्तीकरला झुकतं माप मिळू शकतं. एकच आहे, एकच आहे, एकच आहे की शेवटी मुंबईमध्ये असो, महाराष्ट्रात असो, राष्ट्रात असो, लोक उमेदवार कोण याच्याकडे बघणार नाही. तो भ्रष्ट आहे, नतद्रष्ट आहे, खाष्ट आहे, दुष्ट आहे, काय आहे याच्याकडे बघणार नाही आणि प्रत्येक मत हे मोदींना स्मरून देणार. खरं म्हणजे माझा सल्ला होता एकनाथ शिंदेना की त्यांनी कमळ घ्यावं, पण त्यांची टेक्निकल अडचण होती की मग त्यांच्या पक्षाची जी मान्यता आहे तीच धोक्यात येऊ शकत होती, म्हणून त्यांना उभे करायलाच पाडलं, म्हणजे कंपल्सरी होतं म्हणून त्यांनी उभं केलं, नाही तर ते कमळावर जायला तयार होते, अजितदादाही तयार होते. पण परत तोच प्रश्न होता की आता दोघांची खटले सुप्रीम कोर्टात आहेत आणि तिथे जर त्यांना मतं नाही पडली, कमळावर गेली सगळी, तर निवडून येतील पण हे जाईल ना. तर ठीक आहे, लोकही एवढे शहाणे असतात. गेल्या वेळेलाही अठरा उमेदवार आलेच की धनुष्यबाण असताना मोदी लाटेमध्ये, त्यामुळे मोदी लाट जी आहे त्याच्यावर तरंगत तरंगत गेलेच की, तर इथेही असं होईल अशी अपेक्षा आहे मला. रवींद्र वायकर उभे आहेत असं लोक मानणार नाहीत, नरेंद्र मोदी उभे आहेत किंवा एकनाथ शिंदे उभे आहेत असंच मानून मतदान करतील. पण अमोल कीर्तीकर मुंबईमध्ये भारी, सहामध्ये भारी पडणारा माणूस फक्त अमोल कीर्तीकर आहे, पण निवडून रवींद्र वायकर येतील, कारण रवींद्र वायकर हे फक्त तिथे उभे आहेत, उभे आहेत ते मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश, तसं मागे उभे मोदी पुढे उभे एकनाथ असं आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.